lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे, पार्थने आता रम्यासाठी एक गोष्ट केलेली आहे, रम्याचं कौतुक त्याने केलेलं आहे. तर काव्याला या गोष्टीचा खूप राग आलेला आहे. काव्या थोडीफार जेलस झालेली आहे. ते कसं ते आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. रम्याने पार्थसाठी सिनेमन कॉफी आणलेली असते, तर काव्याने ऑर्डर बाहेरून केलेली असते. पार्थ हा रम्याची कॉफी घेतो आणि काव्याची कॉफी तो घेत नाही. कॉफी घेतल्याबरोबर तो रम्याला म्हणतो की रम्या, तू स्वतःच्या हाताने माझ्यासाठी इतकी मेहनत घेऊन ही कॉफी बनवली, त्याबद्दल thank you. आणि दुसरी गोष्ट काय माहिती आहे, या कॉफीची चव कधीच बदलत नाही. काव्याकडे पाहून तो टोमणा मारतो, उगाच झालेले बदल मला आवडत नाही, वर्षानुवर्ष या कॉफीची चव तशीच आहे. रम्या, कसं काय जमतं हे तुला सगळं? असं म्हटल्यानंतर रम्या खूपच खुश होते आणि देवा स्वप्नात जाते. स्वतःला चिमटा काढून पाहते की हे स्वप्न आहे की सत्य आहे. त्यानंतर ती त्याला म्हणते, अरे हो, जमतं मला हे.